Good morning everyone. तर कसे आहात सगळेजण? फायनली माझ्या कामाची सुरुवात झाली आहे, ते पण पुण्यामध्ये. तर हे आहे एक स्टुडिओ, डान्स स्टुडिओ आहे, जिथे की माझ्या इव्हेंटची प्रॅक्टिस सुरू आहे. इकडे आहे माझी मैत्रीण आणि इकडे तुम्ही पाहू शकता की क्राऊड किती सारा आहे. मिररमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी कुठं बसली आहे. इकडे जवळ माझ्या पण बाकीच्या मैत्रिणी आहे. खूप सारा एन्जॉय केला आम्ही आणि खूप मस्त अशी प्रॅक्टिस चालू आहे. तर इथे थोडासा नमुना तुम्हाला पाहायला भेटेल एका प्रॅक्टिसचा, तर मी पण नीट पाहून घ्या.
आवा, ऐकताय ना? अगं ना ऐकून कसं सांगू? तू तर माझ्या आयुष्याची किटकिट आहे. हा? सॉरी, टिकटिक.
अशा पद्धतीने माझ्या कामाला जोरदार अशी सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती सुंदर अशी प्रॅक्टिस सुद्धा आम्ही करत आहोत. तर I hope की तुम्हाला काही प्रोजेक्ट पाहायला भरपूर सारा आवडणार आहे. इथला स्टुडिओही खूप सुंदर होता आणि इथले लोकेशन्स वगैरे सुद्धा मला खूप आवडलं. त्यानंतर मग थोडंसं आम्हाला ब्रेक भेटला आणि ब्रेकमध्ये मी, माझ्या दोन मैत्रिणी आम्ही गेलो नाश्त्यासाठी बाहेर. तर आम्ही इथे काय खाल्लं तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण की खूप जास्त भूक लागलेली. आणि एक ज्यूस घेऊन त्यानंतर ना आम्ही मागवली मस्तपैकी इडली. तर इडली इथं फक्त आणि फक्त 10 रुपयांमध्ये एक इडली भेटत आहे. खूप सुंदर अशी इडलीची टेस्ट होती. तुम्ही पाहू शकता की इडली किती सुंदर आहे, पाहून पुन्हा एकदा खाण्याची इच्छा होईल अशा टाईपची इडली आहे. आणि इकडे येणे सुरुवात तर केलेली आहे. इकडे हिचं चालू आहे स्नॅप काढायचं काम. पण खरंच खूप सुंदर अशी इडली आम्ही इथं खाल्ली आणि खूप छान टेस्ट होती. त्यानंतर ना आम्ही थोडंसं बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर ना आम्हाला एक मस्तपैकी एक तर जादू भेटली, ती म्हणजे चिंचवडे, जे की लहानपणी आपण खायचो. तर आम्ही खूप मस्त अशा चिंचवड्या खाल्ल्या आणि त्यानंतर ना संध्याकाळी आम्हाला भेटला ब्रेक. त्यानंतर मी चालले माझ्या रूमवरती पुन्हा एकदा आणि तुम्ही पाहू शकता की लोकेशन खूप सुंदर आहे तिकडचं. विशेष म्हणजे इथे पाहायला भेटेल तुम्हाला इतकं सुंदर अशी संस्कृतीचे डिझाईन केलेलं आणि त्याच अपोजिट साईडला आहे शंकर महाराज मठ. तर खूप छान आजचा दिवस गेलेला आहे माझा. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जास्त काही इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये दिलेली नाही आहे, but thank you so much. Bye.